मैदा, पिठी साखर, पाणी, वनस्पती तूप, वेलची पूड, जायफळ पूड आणि चवीनुसार मीठ. पाणी, वनस्पती तूप, पिठी साखर, वेलची पूड आणि जायफळ पूड. आता हे एकत्र मिश्रण मिक्स करायचं. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर वरून जायफळ पूड आणि वेलची पूड घालून पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं. आता मैदा आणि मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडं थोडं मिश्रण घालून एकदम घट्टसर गोळा करून घ्यायचा आणि 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. 15 मिनिटानंतर पाहू शकता. आता मी थोडा मळून पुन्हा डिरेक्ट लाटायला घेत आहे. एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आता. आणि आता अशी घडी करायची, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स खूप छान येतात. तुम्हाला पाहिजे ते आता सेपमध्ये कट करून घ्या. तुम्ही सुरीने छान कट करू शकता, पण थोडीशी जाड साईज ठेवा आणि लहान साईजमध्ये शक्यतो कट करा. शंकरपाळी दिसायला पण खूप सुंदर दिसते. आता तेलात सगळं सोडून घ्या आणि हाय फ्लेमवरती ठेवू नका, लो फ्लेमवरतीच ठेवा. हाय फ्लेमवरती शंकरपाळी खूप लवकर जळते. मध्ये मध्ये असं हलवत राहा. बघा किती सुंदर कलर यायला लागला आहे. लेयर्स पण किती सुंदर पडलेत बघा.